नमस्कार मंडळी, आपण पॉवर ऑफ मराठी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये आलेलो आहे. तर आपण आत्ता सध्या आहोत बीबीच्या मकबरा येथे. तर आपल्यासोबत इथं काही पर्यटक आहेत, त्यांच्याशी बात करणार आहोत. सर नमस्ते, तुम्ही कुठून आला, तुम्ही काय आज काय करणार?
नमस्कार. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि आता आपण पाठीमागे पाहू शकता, हा बीबीचा मकबरा आहे आणि या मकबऱ्याला भेट द्यायला आम्ही आलेलो. सर्व सांगलीची टीम आमच्याबरोबर आहे, 15-14 जणांची टीम आहे. आणि जो आपला इतिहास, जो आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आहे, महाराष्ट्रामध्ये मोगलांचं राज्य होतं, त्यांनी या ठिकाणी औरंगाबादमध्ये ज्या ज्या काही ज्या आपण काय म्हणतो जुन्या इमारती आहेत त्या बांधलेल्या आहेत आणि पुरातन इमारती आहेत आणि त्या पाहण्यासाठी सबंध देशभरामधून पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि त्यामुळं आम्हीही सांगलीतून याच उद्देशानं या ठिकाणी आलेलो आहोत.
नमस्ते सर. तर अशा पद्धतीने आलेल्या लोकांनी या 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 ह्या ठिकाणी भेटी देऊन आनंद लुटला.
बीबी